नमस्ते, मी आप्पासाहेब पोकळे, सनराइज् ऍग्रो सर्विसेस हे माझी नर्सरी आहे. सनराइज् ॲग्रो फार्म हा फार्म थेरवडी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर या ठिकाणी हा फार्म आहे. आपण बघाल साईडने फोटो फिरवा कॅमेरा. ॲक्च्युली इथं आपण साडेसहाशे प्लस व्हरायटीचं प्लांटेशन केलेलं आहे. जे आत्तापर्यंत आपलं समज होतं की आपल्या वातावरणामध्ये एवढा दुष्काळी भाग आहे, पाण्याची कमतरता आहे आणि टेम्परेचर साधारणतः पंचेचाळीस डिग्रीपेक्षा जास्त जातं ह्या एरियामध्ये, तर इथं जे हिमालयामध्ये किंवा थंड हवेच्या वनस्पती येतील का? तर आपण जनरली हा बघाल तर ह्या रुद्राक्ष आणि गच्च फळं भरलेली आहे त्याची. त्याच्या बाजूला बघितलं तर फिस्टेल पाम किंवा बेरले माड म्हणतात. बेरले माडचं साधारणतः जो रस ज्यूस निघतो तो शरीरातली हीट काढण्यासाठी वापरला जातो. आणि अशा कमी जास्त प्रमाणामध्ये बांबूच्या एकवीस व्हरायटी आपण इथं प्लांट केलेल्या आहेत. त्या व्यतिरिक्त बेलाचे प्रकार अकरा म्हणजे तेरा प्रकार आहेत. त्यातले आपल्याकडे आता सध्या सात प्रकारचे बेल आहेत. बांबूच्या व्हरायटी आहेच आहे. त्या व्यतिरिक्त दुर्मिळमध्ये भीमसेनी कापूर. कालपर्यंत असं समज होतं की आपण जो जनरली कापूर बघतो तो सिंथेटिक फॉर्ममध्ये आणि नॅचरल जो कापूर काढला जातो ती जे झाडं आपल्याकडं आत्तापर्यंत कोणी मोठे बघितलेले नव्हते किंवा प्लांटेशन केलेलं नव्हतं. तर आपल्याकडं तुम्ही बघाल तर सहा वर्ष जुने आपण झाडं लावले. त्यानंतर ते सगळ्यात पहिलं एंट्रीला जे झाड लावलेलं आहे आपण, त्याच्यामध्ये वड, पिंपळ, उंबर, बेल आणि रुद्राक्ष असे पाच झाडं आपण एकाच ठिकाणी एकाच जागेवरती लावून वरती पाच वेगळे झाडं दिसतात, खाली खोड एकच आहे. अशा पद्धतीने ते आहे. पळसाचे तिन्ही प्रकार आहे. सुदैवाने जर ह्या वर्षी पांढरा पळस फुलला तर ह्या एप्रिल मे महिन्यामध्ये अगदी दुर्मिळ पळसाची जात बघायला मिळेल. त्या व्यतिरिक्त हे जे आहे पाठीमागं काटेसावर, देवसावर, देवसावरेचा जो कापूस निघतो ते जर त्याचे आपण उशी किंवा गादीमध्ये वापरलं तर तीस ते चाळीस वर्षसुद्धा त्याच्या गाठी होत नाही. अशा दुर्मिळ वृक्ष आहेत काटेसावर. काटेसावराचं दुसरं वैशिष्ट्य आहे की त्याच्यामध्ये पाणी साठवलं जातं आणि उन्हाळ्यामध्ये ते पक्ष्यांसाठी वापरलं जातं. पूर्वी काय व्हायचं की शक्तिवर्धक म्हणून ते फूल वापरलं जातं, तुपात तळून खात जातं. आणि त्याचा काटा आहे तो काटा आपण पानात जरी खाल्ला तरी तोंड रंगतं. त्या पद्धतीने काटे सावरेचं महत्त्व आहे. रक्तचंदन आहे, सफेद चंदन आहे. त्यानंतर आपल्याकडं दुर्मिळात दुर्मिळ ज्येष्ठ मधाची व्हरायटी. येणाऱ्या काळामध्ये जे हवेतलं प्रदूषण आहे त्याच्यामुळं खोकल्यासारखा आजार दोन दोन महिने आज कंट्रोल येत नाही, तर आपण ज्येष्ठमधाची लागवड केलेली आहे. आणि पहिला प्रयोग असा आहे की पुढे येणाऱ्या काळामध्ये आपण ते मोठ्या प्रमाणात कल्टिवेशन लागवडीमध्ये जाऊन असा एक मानस आहे की आपण औषधी सुगंधी वनस्पती उत्पादक संघ तयार करून त्याच्यावरती प्रायमरी लेवलचं प्रोसेसिंग करून येणाऱ्या काळामध्ये हे आयुर्वेद, भारतीय आयुर्वेद हे जगभर विकलं जाणार आहे, जगभर त्याची गरज आहे. आणि आपला एकच हेतू आहे की येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी म्हणून हा एक डेमो असणार आहे, दिशादर्शक सारखं काम करणार आहे. आणि असं एक मानस आहे की लहान मुलांना शाळेच्या लेवलपासूनच आयुर्वेदाची थोडे आवड निर्माण झाली तर डेफिनेटली येणाऱ्या काळामध्ये असे काही असाध्य आजार आहे की ते फक्त आणि फक्त आयुर्वेदानेच कंट्रोल केले जातील. तर असं थोडक्यात माझे फार्मची माहिती आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अजून काय व्हरायटी प्लांट केलेलं आहे तर सविस्तर आपण त्याचे नाव आणि त्याचे डिटेल माहितीसहित आपण डिस्प्ले बोर्ड करतो आहे. पण तो थोडा येणाऱ्या काळात तो हे मानस आहे. आणि औषधी वनस्पतीसाठी येणारा काळ खूप मोठा आहे. तर आपण एकट्या इंडिव्हिज्युअल नावाने काहीच होत नाही, तर एक संयुक्तरित्या उत्पादक संघ तयार करून आपण डेफिनेटली येणाऱ्या काळात मार्केटिंगचा विचार करतो आहे. धन्यवाद.